एका महत्त्वपूर्ण घडामोडीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने आज अदानी प्रकरणावर आपला निर्णय दिलाय. या प्रकरणात फैसला सुनावताना सर्वोच्च न्यायालयाने Securities and Exchange Board of India sebi च्या कार्यक्षेत्रात प्रवेश करण्याचा न्यायालयाचा अधिकार मर्यादित असल्याचं स्पष्ट केलंय. सर्वोच्च न्यायालयाने sebi च्या चौकशीवर शिक्कामोर्तब करत असताना विशेष तपास समिती S I T गठीत करून या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी आता फेटाळून लावली आहे. न्यायालयाने आपल्या निर्णयात नमूद केले आहे की sebiने अदानी समूहाविरुद्धच्या चोवीस पैकी बावीस आरोपांची चौकशी पूर्ण केली आहे. उर्वरित दोन बाबींवरचा तपास पुढील तीन महिन्यात पूर्ण करण्याचे निर्देश न्यायालयाने sebiला दिले. या क्षेत्रात तपास करण्याचा sebiचा अधिकार कायम ठेवत न्यायालयाने त्यात हस्तक्षेप करण्यास आता नकार दिलाय. शिवाय सर्वोच्च न्यायालयाने sebiने कायद्यानुसार तार्किक निष्कर्ष काढले पाहिजेत यावर जोर दिलाय. नियामक संस्थेने निर्णय घेताना प्रस्थापित कायदेशीर तत्वांचे पालन करण्याचे निर्देशही न्यायालयाने दिले. थोडक्यात स्वतंत्र विशेष तपास पथक S I T चौकशीची मागणी फेटाळून लावत सर्वोच्च न्यायालयाने अदानी प्रकरणातील चालू sebiच्या तपासात हस्तक्षेप करण्यास नकार दिलाय. या प्रकरणाची देखरेख करणाऱ्या तज्ज्ञ समितीच्या प्रामाणिकपणावर उपस्थित केलेले प्रश्नही न्यायालयाने फेटाळून लावलेत. hindenburg या शॉर्ट सेलिंग फर्मने एक अहवाल प्रसिद्ध करून अदानी समूहाच्या कथित गैरव्यवहारांचा पर्दाफाश केला होता. अदानी समूहाने भारतीय कायद्यांचा भंग करून आपल्या शेअर्सच्या किमतींमध्ये गडबड केल्याचा आरोप hindenburg या संस्थेने केला होता. या आरोपांनंतर जगातील सर्वात श्रीमंत भारतीय बनलेल्या अदानी यांच्या संपत्तीत मोठ्या प्रमाणावर घट झाली होती. त्याचप्रमाणे अदानी यांचे निकटवर्तीय असल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरही टीका झाली होती. अदानी प्रकरणावरून राजकारणही तापू लागले होते. अशा परिस्थितीत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाकडे सगळ्यांचेच लक्ष लागले होते. या निकालातून sebiच्या तपास प्रक्रियेवर न्यायालयाचा विश्वास आणि नियामक संस्थेला स्वतंत्रपणे कर्तव्य पार पाडण्याची मुभा सर्वोच्च न्यायालयाने दिली आहे. या निर्णयाचा अदानी प्रकरणाच्या एकूण तपास आणि परिणामावर लक्षणीय प्रभाव पडणार आहे. तर या सर्वाबाबत तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अजूनही तुम्ही आमच्या MaxMaharashtra चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.